आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आजच्या तारखेत शहाऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या शहाऐंशी दिवसात आपला हरभऱ्याची अवस्था भरण अवस्था चालू आहे शेतकरी मित्रांनो. आता आता पूर्ण भरण अवस्था चालू आहे आणि जे काही घाटे असतील बारीक घाटे म्हणजे हे शेंड्यावरचे घाटे याची वाढ होऊन राहिली आणि जे काही हे जे फुलं असतील हे बाकी जे काही फुलं राहते ते काही घाट्यामध्ये रूपांतर होणार नाही. याचं कारण की आता ओल कमी होऊन राहील दिवसेंदिवस आणि समोर कालावधी कमी कमी होत चालला शेतकरी मित्रांनो. आणि आपण तर काही शेवटचं पाणी दिले नाही कारण की पाण्याची काही आवश्यकताच नव्हती. हे बघा कुठे कुठे तुम्हाला फुल दिसतीलच शेतकरी मित्रांनो, जसं ह्या ठिकाणी फुल दिसत आहे. तर जोपर्यंत ओल आहे तोपर्यंत फुल दिसतील शेतकरी मित्रांनो. आणि एकदा काही ओल आटली की आपला हरभरा असा पिवळा पडतील शेतकरी मित्रांनो. तर आता कंडिशन कशी आहे शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता जमिनीवरही डिपेंड करते. तर मला कमेंट आलेली होती शेतकरी मित्रांनो की माझा हरभरा एकशे तीन दिवसाचा आहे, अजूनही हिरवागार आहे. तर त्यांची जमीन भारी असेल शेतकरी मित्रांनो, काळी क्षार असेल आणि ओलावा अजूनही टिकून असेल, तर वाढही चांगली झालेली असेल हरभरे हरभऱ्याची आणि सिरीज पण चांगली असतील. तर आता आपल्या हरभऱ्याला सिरीज जर पाहिली शेतकरी मित्रांनो, हे बघा आता हे जे सिरीज आहे हे बघा, आता हे सिरीज जर मोजली ना आपण, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, सातची सिरीज आहे. आता याला बघा, हे बघा याला सिरीज बघा इथून खालून, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बाराची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा बाराची सिरीज आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि एक बारा, अशी बाराची सिरीज आहे आपल्या घाट्या म्हणजे हरभऱ्याच्या झाडाला. तर प्रत्येकाचा कमी जास्त म्हणजे सहाची सिरीज साधारणतः राहते शेतकरी म्हणजे सहा आठ दहाची सिरीज. आणि आपला हरभरा ही वाढही तिथली झाली पाहिजे, ब्रँचेसही तिथली झाली पाहिजे. जसं आपल्या हरभऱ्यानं हे बघा हे जास्त फुटवे केलेले आहे हे बघा. तर असा जर हरभरा वाढलेला असेल ना शेतकरी मित्रांनो तुमचा, तर चांगल्या प्रकारे सिरीज राहू शकते, ब्रँचेस राहू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आपल्या घाट्यामध्ये किती दाणे आहे ते.
नाही का. आता बराचसा हरभरा आपला भरलेला आहे, पिवळा पडलेला आहे. तुमची पण अशीच अवस्था असेल शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकरी मित्रांनी पाणी दिलेलं असेल आणि नंतर फवारणी केलेली असेल तर तो तर हरभरा ठस भरणारच आहे शेतकरी मित्रांनो, कारण की पाण्याची कमतरता त्याला आता भासणार नाही समोर. तर बघूया आपण आता आपलं जर एक घाटा जर तोडला, समजा आता इथे हरभरा आहे ह्या, हे बघा ह्या पूर्ण भरलेला आहे. हे बघा, हे बघा पिवळे घाटे आलेले आहे. तर हे जर एक जर घाटा तोडला तर याच्यात बघूया आपण किती दाणे आहेत. एकच घाटा आहे या, हे बघा पिवळसर झालेला आहे, घाटा पण पिवळा आलेला आहे आणि पूर्ण भरण झाली आहे याची. याला जर असं फोतर जर काढलं, हे बघा, हे बघा एक दाणा आहे याच्यात, याच्यात एकच दाणा आहे शेतकरी मित्रांनो. असं हे बघा कुठे कुठे एक दाणा आहे. तर दुसरा घाटा तोडूया आपण शेतकरी मित्रांनो. हे बघा आता ह्या घाटात तोडू, हे बघा ह्या घाटात तोडूया आपण. हे बघा घाट्याची भरणगिरण ठोस आहे शेतकरी मित्रांनो. आता तुमच्या घाट्यामध्ये किती दाणे आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा याच्यात दोन दाणे आहे. हे हे बघा, हे बघा याच्यात दोन दाणे आहे शेतकरी मित्रांनो. हे तर शेतकरी मित्रांनो मला असं म्हणायचं आहे, जर आपल्या घाट्यामध्ये दोन दाणे असतील, सर्रास जास्त दोन दाणे जर असतील तर चांगला ॲव्हरेज लागू शकतो शेतकरी मित्रांनो. तिकडे बारा तेराचा ॲव्हरेज लागू शकतो आपल्याला, आणि अशाच क्वालिटीचा हरभरा असतील तर. एक जर प्रत्येक घाट्यामध्ये जाकी हरभऱ्यामध्ये एक जर दाणा असतील तर आठ दहाचा ॲव्हरेज, नऊ आठ नऊ दहा दहाचा ॲव्हरेज असा येतो शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की आपला हरभरा पतला आहे की लागवडी आहे याच्यावरही ॲव्हरेज असतो शेतकरी मित्रांनो. आता समजा हरभरा जर पतला असेल आणि घाटे जर भरपूर लागलेले असतील तर झाडाची संख्याच कमी आहे तर ॲव्हरेज कसा बसणार शेतकरी मित्रांनो? त्याच्यातही आपल्याला ॲव्हरेज कमी लागतो, पण बऱ्यापैकी. आता समजा आता हरभरा लागवडी आहे, कुठेच मेला नाही, कुठेच त्यानं झाडं उपावले नाही, असे वाहिले नाही, मररोग नाही आली, तर मस्त लागवडी हरभरा आहे चारही कोणते वावरात. तर जर सहाची आठची दहाची सिरीज असेल, म्हणजे आठच्या वर जर सिरीज असेल आपल्या हरभऱ्याला एका डांगीला जर जशी जशी हे सिरीज आहे शेतकरी मित्रांनो, जशी हे हे बघा हे सिरीज आहे सहाची, अशा जर सिरीजा असतील ना शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला तर दहा बाराचा ॲव्हरेज लागतो शेतकरी मित्रांनो लागवडी हरभऱ्यामध्ये. आणि हरभऱ्याचं बूळ ब्रँचेस पण महत्त्वाचे आहे. जसं इकडं सिरीज आहे बघा, हे बघा सातची सिरीज आहे हे. आणि ब्रँचेस ब्रँचेस जर वीस पंचवीस तीस पंचवीस जर असे ब्रँचेस केले असतील, भरपूर ब्रँचेस, जसं ह्या हरभऱ्याने बघा हरभऱ्याचं झाड बघा कसं वाढलेलं आहे, इथं ब्रँचेस पा किती केलेले आहे आहे. आता हे हरभऱ्याचं झाड बघा आहे ना, आता ह्या हरभऱ्याच्या झाडानं बघा हे एकच झाड आहे, हे बघा हे एकच बूड आहे आणि याने ब्रँचेस बघा किती केले आहे, हे एकच बूड आहे तर यानं ब्रँचेस बघा एक, हे दोन, तीन, चार, हे पाच, हे सहा, सात, असे भरपूर म्हणजे तीसच्या वर ब्रँचेस आहे याला. आणि सिरीज बघा पाचची, हे सहाची आहे ना, कुठे कुठे तर हे बघा कुठे कुठे जास्त सिरीज आहे एकाच फांदीला, एकाच झाडाला. हे बघा आता ह्या ह्या फांदीला बघा किती घाटे आहे, हे बघा एक दोन, हे बघा. आता हे जर डांगी अशी केली आपण, याला जर सिरीज मोजली, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे दहा, अशी जर सिरीज असेल ना शेतकरी मित्रांनो तुमच्या हरभऱ्याला आणि लागवडी असेल तर आपण ॲव्हरेज आणि ठस भरलेला असेल, भरण क्षमता ही महत्त्वाची आहे शेतकरी मित्रांनो. आणि ठस जर भरलेला असेल तर तुम्हाला एकरी बाराचा ॲव्हरेज लागू शकतो शेतकरी मित्रांनो. तर ह्या एक अशा जर क्वालिटीचा असेल तर, जर समजा शेतकरी मित्रांनो हरभरा ठिगे ठिगे पडलेले आहे आणि तिथं पतला झालेला आहे, झाडाची संख्या नाही आहे जास्त, तर लागवडी नाही आहे, तर आपल्याला ॲव्हरेज कमी येईल शेतकरी मित्रांनो. हे सिरीज जरी जास्त असेल पण झाडाची संख्या लागेल आपल्या वावरात नाही का, लागवडी पाहिजे. म्हणजे जिथला तुम्ही एकरी तीस किलो पेरला तर तीस किलो बरोबर निघाला पाहिजे, कुठंच गॅप आयपे नसले पाहिजे, झाडन झाड निघालं पाहिजे, लागवडी असला पाहिजे तो.
तर तेव्हा कुठे आपल्याला ॲव्हरेज लागेल. जसा माझा हरभरा आज शहाऐंशी दिवस कंप्लीट झालेले आहे आणि बऱ्यापैकी हाईट, वाढ, ब्रँचेस चांगल्यापैकी योग्य जसं पाहिजे आपल्याला तसं आहे. तर आता जर माझ्या हरभऱ्याचा जर मला जर बघितलं म्हटलं तर ॲव्हरेज किती येईल, तर शेतकरी मित्रांनो आता सध्याच्या कंडिशनला दहा अकराचा ॲव्हरेज आहे. इथला हरभरा आहे शेतकरी मित्रांनो दहा अकराचा. तरी मी सांगतो म्हणून नाही शेतकरी मित्रांनो, अजूनही भरपूर दिवस टाईम आहे, कारण की अजूनही आता आपल्या हरभऱ्याला पंचवीस दिवस टाईम आहे शेतकरी मित्रांनो या हरभऱ्याला सोंगायला यायला, कारण की आज शहाऐंशी दिवस झालेले आहे नाही का. तर एकशे पाच दिवसात तर ह्या पूर्ण भरून येईल, म्हणजे भोरडेल ते तिथून दहा दिवस हे आपल्याला याला सोंगायला लागेल शेतकरी मित्रांनो, कारण की पूर्ण सोंगल्यानंतर म्हणजे पूर्ण पाला गळल्यानंतरच आपल्याला ह्या हरभरा सोंगावे लागेल शेतकरी मित्रांनो, कारण की अर्धवट जर सोंगला तर हे दाणे काळपट येतात शेतकरी मित्रांनो. काळपट जर आले तर ते काही फायदा नाही, पूर्ण सोंगाले आल्यानंतरच आपल्याला हरभरा सोंगावा लागेल, कारण की जर हिरवट पिवळसर जर सोंगला समजा तर दाणे काळपट येते. नंतर आपण वाहू टाकतो का बा एकच पट्टी राहिली आहे, पूर्ण आला आहे, ह्या सोंगून घेऊ, तर तसं नाही शेतकरी मित्रांनो, तर काळपट येण्याची शक्यता जास्त असते. मी एक वर्ष सोंगलेला होता आणि वाहू टाकलेला होता आणि नंतर तो वायला होता, पिवळसर सोंगलेला होता, म्हणजे कसं पूर्ण सोंगायला आलं होतं वावर आणि एक पट्टी राहिलेली होती. आता ते म्हणजे मग मजूर कोण सांगन बा आता इथलं सोंगायला येईन का, मग तो सोंगून घेतला आणि ते पूर्ण पट्टीच्या पट्टी वाहू टाकलेली होती. तर काय झालं होतं शेतकरी मित्रांनो, तो पूर्ण वाहिल्यानंतर जेव्हा काढला हडंब्यातून तेव्हा ते दाणे काळपट निघालेले होते. म्हणून पूर्ण हरभरा सोंगाले आल्याशिवाय काही आपल्याला सोंगता येत नाही, त्याच्यातही कमी जास्त ॲव्हरेज होते. आणि सोंग सोंगाले आल्यानंतर आपण हे मजूर लावतो, त्याच्यातही घाटी गळते, त्याच्यातही ॲव्हरेज कमी कमी होते नाही का. तर भरपूर गोष्टी आहे आपल्याला ॲव्हरेज कमी जास्त लागण्याच्या शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला खरा ॲव्हरेज कुठं माहीत पडेल शेतकरी मित्रांनो, पूर्ण एका ठिकाणी गंजी लागल्यानंतर आणि पूर्ण पोत्यात पडल्यानंतर तो खरा ॲव्हरेज आपला नाही का. आता तर आपण अंदाजच सांगू, असं काही सांगता येत नाही किती ॲव्हरेज लागेल. तर मला कमेंट आली तर किती ॲव्हरेज लागेल बा, अंदाजी सांगू शकतो आपण, ह्या अंदाजच आहे. दहा अकराचा ॲव्हरेज पोझिशन आहे सध्यास आपल्या हरभऱ्याची, कारण की समोर अवकाळी पाणी आहे, सर्वच गोष्टी आहे समोर. तर तुमचाही हरभरा याच कंडिशनचा असतील, तुम्ही ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की तुमच्या घाट्या हरभऱ्याच्या घाट्यामध्ये किती दोन दाणी आहे का एक दाणी आहे. मी असं म्हणत नाही की माझ्या हरभऱ्यामध्ये नुकत्याच दोन दाणी आहे, एक दाणी पण आहे, मी दाखवलं एक दाणी पण आहे. जो एक दाणा असतो ना तो ठस भरलेला असतो आणि दोन दाणे जे असतो तो मीडियम भरलेला असतात, ते पण ठसच भरलेला असतात शेतकरी मित्रांनो.
आणि आता मेन गोष्ट आहे भरण अवस्था. हे भरण चांगली ठस झाली पाहिजे. जर भरण जर नाही झाली तर त्याच्यातही वजनातही आपल्याला ॲव्हरेज कमी लागू शकतो शेतकरी मित्रांनो, नाही का. बघा आता दिवस तर जवळजवळ येत आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की सकाळी थोडंसं ढगाळ वातावरण राहील म्हणून, थोडंसं म्हणजे तर राहिलंच नाही. आणि दुपारूनही काल बघितलं असेल तुम्ही तर समोर काही पाणी येणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आपला, नाही का. याला शहाऐंशी दिवस पूर्ण झालेले आहे कंप्लीट. तर तुम्ही सांगा, मी हे माहिती सांगतो म्हणून बरोबरच आहे बा असं नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगा का नक्कीच इथले हे कारणं असू शकते का बा ॲव्हरेज लागायला, नाही. तर साधारणतः आपल्याला एकरी दरवर्षीप्रमाणे अकरा बाराचा ॲव्हरेज लागू शकतो शेतकरी मित्रांनो. दरवर्षीच अकरा बाराचा ॲव्हरेज आपल्याला लागतो. तर त्याच क्वालिटीचा आपला हरभरा आहे, त्याच अंदाजानुसार मी सांगत आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला. आणि भरण पण ठस होते, नाही काय. बघा इथे इकडे हिरवा आहे, जसं हे हे बघा फूल. आता हे फूल काही कामाचं नाही आहे, हे फूल हे फूल काही भरणार नाही, कारण की जमीन उरलेली आहे, ओलावा समोर शेवटपर्यंत ओलावा जर टिकला याला या इकडल्या जागेला तर हे फूल येऊन जाईल, पण हे फूल काही कामाचं नाही शेतकरी मित्रांनो. हे जे हिरवं दिसते ना, हे हे फूल काही कामाचं नाही, तर भरूनही जाईल. हे बघा, जसं ह्या हरभरा हिरवा गार आहे, इकडे किती फुलं आहे हे बघा. हे आता दिवस कमी आहे, हे कवा येईल हे फुलं, नाही का. इकडे पण हे बघा माथ्यावर पण टाले टाले पडले, तुम्हाला दिसतच असेल. आणि तिकडे बघा पूर्ण म्हणजे भाग घेतलेला आहे यानं पिवळा पडण्याचा, म्हणजे हरभरा येत आहे आपला. म्हणजे एकदा जर एका कोणत्याकून खळगळ पडलं सोंगाले म्हणजे तिथून मोकळी हवा घुसते, सूर्यप्रकाश लागते जमिनीला, आणि जसजशी गॅस निघत झाली जमिनीची तसतसं भेगा गेल्या तर जमीन पूर्ण उलते आणि आपला हरभरा सपाट्यानं भरून सोंगायला येतो शेतकरी मित्रांनो. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही पण सांगा, कमेंट करा, नाही तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. लाईक शेअर कमेंट करत जा. लाईकही नाही येत, शेअरही नाही येत, कमेंटही नाही येत, सबस्क्राईबवर तर येतच नाही. सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला, आपली माती आपली, आणि शेअर करा, नाही का.
ह्या प्लॉट कसा वाटला तुम्हाला नक्की शेअर करा शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.